पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मराठा आरक्षणाला पाठबळ दिल्यामुळेच मराठा महासंघाचा पाठिंबा. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राज्याध्यक्ष दत्ताजीराव देसाई यांची कृतज्ञता. कडगावमधील प्रचार सभेला जोरदार प्रतिसाद. आंबेओहोळ प्रकल्पाची पूर्तता करूनच जनतेसमोर आलो आहे, नामदार मुश्रीफ. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सदैव आग्रही राहून मराठा समाजाला पाठबळ दिलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेल्या एक मराठा लाख मराठा या क्रांती मोर्चाच्या मध्येही ते हिरिरीनं सहभागी झालेत. त्यामुळंच अखिल भारतीय मराठा महासंघानं त्यांना विधानसभा निवडणुकीत पाठिंबा दिलाय, असं प्रतिपादन महासंघाचे राज्याध्यक्ष दत्ताजीराव देसाई यांनी केलं. कडगाव, तालुका गडहिंग्लज इथं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत श्री देसाई बोलत होते. गोडसाखरचे chairman Prakash Patade, vice chairman Prakash Chavan, संचालक बाळासाहेब देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री मुश्रीफ म्हणाले, पाटबंधारे खात्याची काही महिन्यांकरता माझ्याकडे जबाबदारी आली तेव्हा आंबेओहोळ, उत्संगी, नागणवाडी या प्रकल्पांना निधी तर दिलाच, शिवाय प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी आपण पॅकेज आणलं. पॅकेज स्वीकारल्यानंतरच प्रकल्पाच्या कामाला गती आली. आंबेओहोळमध्ये पाणी अडवूनच आपण मतं मागायला आलो आहे, मला साथ द्या, असं आवाहनही त्यांनी केलं. जेव्हा हा मतदारसंघ कागल मतदारसंघाला जोडला गेला तेव्हापासून फार मोठं काम उभं केलं. दळणवळण, पिण्याच्या पाण्याच्या योजना प्रभावीपणे राबवल्या गेल्यात. एकूणच कागल विधानसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षात 7,000 कोटी रुपयांचा निधी आणता आला. त्यामुळे इतकी प्रचंड विकास कामं केली आहेत. उर्वरित कामं करण्यासाठी पुन्हा संधी द्या, असं आवाहनही केलं. यावेळी सरपंच सौ अर्चनाताई पाटील, उपसरपंच सचिन सावंत, माजी सरपंच संजय बटकंडली, सदानंद पाटील, नेताजी पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, बंटी पाटील, सुदर्शन पाटील, संग्राम घाटगे आदी उपस्थित होते.